खातूवाडा चिपळूणपासून सोळा सतरा अठरा किलोमीटर दूर अ, घोणसरे गावात चिवेली फाट्याजवळ खातूवाडा उभारण्यात आला आणि हा खातूवाडा नावाप्रमाणेच वाड्याचं लुक्स आहे. अ, जुना टी व्ही, जुना ट्रान्झिस्टर, तसेच अ, पूर्ण चिरेबंदी असा चिरांचा, अ, भिंती वारली पेंटिंगने सुशोभित केल्या. जुना ट्रान्झिस्टर, जुना ग्रामोफोन, जुने स्विच, प्लस बाहेर पोटमाळा असा सुशोभित केला असा Khatuwada. Fully A C double bedroom available. जुने स्विच, जुन्या भिंतींचं लुक, सुंदर असा आरामदायक निसर्गात वेढलेला खातूवाडा. कोकणात आला तर अवश्य भेट द्या खातूवाड्याला. मित्रांनो, नक्की या खातूवाडा. चला तर मग मित्रांनो, पाहूया खातूवाडा.
टाळं लावून घ्यायचं, त्यात काय पाहिजे तुला घरात टाळं लावून दोन मिनिटात येशील.
Khatuwada the heritage home. नमस्कार मित्रांनो, मी विकास कदम आपले सहर्ष स्वागत करीत आहे. kadamanchavikas kadamanchavikas चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. आपण आज आलो आहोत अ, खातूवाड्याला. खातूवाडा घोणसरे, अ, चिवेली फाटा. अ, नवीनच जस्ट ओपनिंग झाले रिसॉर्ट अ, खातूवाडा. इथे आलात तर तुम्हाला सर्वप्रथम आपल्याला इथे पाहायला मिळेल की इथे जी अ, म्हणजे राहण्याची व्यवस्था आहे, वाड्याप्रमाणेच लुक दिलेला आहे. टोटल वाडा चिरेबंदी, दगडांचा वेग वैश विशिष्ट दगडांचं असं बांधलेलं वाडा आहे. त्यात आतमध्ये जे बांधकाम आहे ते टोटल वूडचं आहे. आणि सेकंड थिंग, त्याला जे म्हणजे लुक दिलं आहे त्यांनी, म्हणजे आतमध्ये जे इंटिरियरसाठी ग्रामोफोन जुना, ते स्विचपासून जुने, त्यानंतर त्यात अ, नांगर दाखवलेला वगैरे आहे. अ, मी एक्सप्लोअर करतो आहे, अवश्य भेट द्या खातूवाडा. घोणसरमध्ये आलो आहे खातूवाडा आणि पाहू शकता त्याचं इंटिरियर खूप सुपर्ब आहे. त्याला अगदी वाड्याचं लुक दिलेलं आहे आणि एक्सप्लोअर करण्यासाठी खूप काही आहे. म्हणजे किचन तिकडे आहे आणि वर मचान दिसते आपल्याला.
तिकडे जाऊन आपण.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत घोणसरमध्ये. घोणसरमध्ये खातूवाडा जस्ट आता ओपनिंग झालं आहे मार्चमध्ये आणि खातूवाडा जो रिसॉर्ट सुरू केला आहे त्याचे मालक आपल्यासमोर आहेत, आपल्या समवेत आहेत आणि थोडीशी माहिती त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. मी काय बोलतो, हा जो वाडा आहे म्हणजे प्रॉपर किती रूम आहेत या वाड्यामध्ये?
चार ए सी रूम आहेत, एक नॉन ए सी आहे, एक वीस एक पंधरा ते वीस लोकांची डॉर्मॅटरी आहे. त्या डॉर्मॅटरीमध्ये पोटमाळ आहे लहान मुलांसाठी, त्यामध्ये एक सात आठ मुलं व्यवस्थित कम्फर्टेबल झोपू शकतात.
अच्छा अच्छा, म्हणजे आणि swimming pool वगैरे अवेलेबल?
हा, ते ॲम्युनिटीज फ्री आहेत, बाकीच्या आहेत ना, स्विमिंग पूल, रेन डान्स.
म्हणजे ह्याचा रेट काय, प्राईस काय?
वाड्याची प्राईस वीकडेजला पंच पंचवीस हजार आणि विकेंडला तीस हजार रुपये.
अच्छा, वीक विकेंडला तीस हजार.
हां, तीस हजार.
अच्छा, ओके. आणि तिकडे जे रूम आहेत ते जे रूम आहेत तिकडे त्याचं काय म्हणजे त्याचं काय वेगळं आहे का?
कॅपॅसिटी पण तीस ते पस्तीस लोकांची आहे. हां, त्या two thousand five hundred A C, non A C two thousand rupees.
Two thousand rupees म्हणजे रूमचे बोलताय का पर्सन हे वन पर्सन रूमचे?
हां, रूमचे नाही नाही रूमचे
अच्छा, म्हणजे इथे वन पर्सन असं नाही आहे मग फक्त?
नाही, डॉर्मेटरी आहे, त्यामध्ये देऊ शकतो आपण.
अच्छा, डॉर्मेटरीमध्ये मिळू शकतं.
हां,
अच्छा अच्छा. आता ह्याचे हे जे हा जो प्लेस आहे तुमचा खातूवाडा, म्हणजे इथे येण्याचं कसं, म्हणजे तुमच्याकडे चिपळूणवरनं आलं तर
रेल्वे स्टेशन इथून एक हार्डली अठरा एकोणीस किलोमीटर आहे.
किलोमीटरला?
जर कस्टमरकडे कार वगैरे काही नसेल कम्युनिकेशनसाठी तर मी माझी कार पाठवेन.
अच्छा, ओके. म्हणजे आपण कार उपलब्ध करून देऊ शकता.
हां हां,
अच्छा, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आणि कारचं म्हणजे रेंट वगैरे तुम्ही त्याच्यात ॲडिशनल घेणार, ॲड ऑन घेणार.
हां, ते ॲड ऑन करून देईन.
ओके, धन्यवाद. छान बांधला आहे. आणि ओपनिंग कधी झालं बोलाच? मार्चमध्ये, सत्तावीस मार्चला, म्हणजे नवीनच आहे ना?
सत्तावीस मार्च. हो हो, घोणसरे उमरोली,
घोणसर आहे ना? उमरोली, घोणसरेमध्ये उमरोलीमध्ये एक आपला खातूवाडा बांधलेला आहे, चिवेली फाटा.
चिवेली फाटा.
इथे आलात तर मस्त मनसोक्त असं एन्जॉय करू शकता तुम्ही. अवश्य व्हिजिट द्या.
आता ते ग्रुप आला आहे त्यांचा,
पाहिजे ना. अच्छा, म्हणजे किती जणांना म्हणजे देऊ शकतो एक वाडा?
तीस पस्तीस लोकांची कॅपॅसिटी आहे पूर्ण वाड्याची.
अच्छा, तेवढ्यांचे आहे ना.
किती तीस पस्तीस लोकांचे आहे.
हो,
हा प्रॉपर खातूवाड्याचा लुक त्याला एकदम वाड्याचा दिला <laughs> टोटल.
हा सगळं एकच तुम्हाला बोलले ना, असं एकही हे नाहीये.
कॅपॅसिटी किती बोलायची? तीस पस्तीस.
तीस पस्तीस. तीस ते पस्तीस.
सुंदर आहे.
आणि मग रात्रीचं जेवण, नेक्स्ट डे मॉर्निंग नाश्ता वगैरे आणि सेकंड डे आफ्टरनूनचं दुपारचं जेवण आणि मग
सकाळी दहाला चेक इन केलं ना की दुसऱ्या दिवशी दहाला चेकआउट असं.
अच्छा, ओके. म्हणजे ते दहाला जर चेकिंग केलं की दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, दुसऱ्या दिवशीचा नाश्ता फक्त.
हां, फक्त मला आधी सांगायचं काय काय.
हा जो त्यांचा खातूवाडा आहे हा तीस पस्तीस लोकांसाठी अवेलेबल असतो ॲक्च्युली. आणि त्याचा लुक तुम्ही पाहू शकता. आणि टोटल वुडनचं म्हणजे त्याचं वरती म्हणजे लाकडाचं बांधकाम आहे बघा. आणि ही जमीन तुम्ही पाहू शकता, वाड्याचं खरोखर रिअल रूप दिलेलं आहे टोटल. आणि आतमध्ये तुम्ही पाहू शकता, पण गेस्ट असल्यामुळे आतमध्ये नाही जाऊ शकत. वारली पेंटिंग वगैरे केलेली आहे त्याच्यावर.
रेन डान्स आहे ना. हे बघ, हे आहे ना, हे सगळं लावलं तिथे रेन डान्स होतो असं.
आणि हा पूल आहे, swimming pool.
नाही, तिथं मिळते.
रिसॉर्ट बोललं तर पूल अवेलेबल, पूल पाहिजेच ॲक्च्युली, प्रश्नच येत नाही. आणि फुल स्पेस खूप मोठा आहे आणि
आणि हे सगळं सुद्धा दगडात केलेलं आहे ना स्विमिंग
टोटल टोटल दगडाचं बांधकाम आहे इथे पाहू शकता. आणि हे चिरांचं ना, म्हणजे चिऱ्यांचं बांधकाम आहे टोटल.
हा, चिऱ्या चिऱ्या वेगळ्या प्रकारचे चिरे आहेत हे.
अच्छा, वेगळे आहेत का? वैशिष्ट्य आहे याचं काय?
हा, हे वेगळे हे वेगळे आहेत हा.
खातुवाड्याच्या बरोबर मध्यभागी पाच सहा स्टेप उतरत जरा खोल भागात असा swimming pool बांधलेला आहे, छानसा असा सुंदर. <laughs> आणि पूलच्या वॉलवर जी पेंटिंग आहे ती देखील सुपर्ब आहे. आणि त्याच्यात काही आपल्या कोकणातील म्हणजे पालखी येते बघा शिमग्याला, पालखीचं दृश्य इथे चित्रित केलेलं आहे. म्हणजे जी कल्पना त्याच्या डोक्यातून निघाली आहे. कोकणात असलेलं रिसॉर्ट आणि कोकणातील चित जी पेंटिंग अशी इथे तुम्ही पाहू शकता. ही प ह्याला तुम्ही ओळखता. आणि ही पालखीचं दृश्य इथे चित्रित केलेलं आहे. ही होळी आपला होम लागतो, होमच्या दिवशी हा एक सुंदर असा swimming pool आहे. गो पूलवरून पुन्हा वर आल्यावर पार्किंगची चांगलीशी अशी व्यवस्था आहे. आणि इथे एक मचान आहे बघा, आपण पाहू शकता, सुंदर अशी उंच मचान बांधलेली आहे. आणि इथे देखील रूम्स अवेलेबल आहेत आपल्याला. आणि हे रूम्स पण पूर्ण दगडांचं बांधकाम आहे, अगदी कुठंतरी एक बंगला असतो त्याप्रमाणे. आणि बाहेर बसण्यासाठी व्यवस्था आहे, सुंदर रूम अवेलेबल आहे. त्याच्या निसर्गाने वेढलेला असं खातूचा वाडा. आणि हे डायनिंग आहे, किचन. आपण इथे जेवण्यासाठी इथे सुंदर असं इथे स्ट्रक्चर उभं केलं आहे, पाहू शकता इथे. आणि हे देखील पूर्ण द बांधकाम जे आहे दगडाचं आहे, दगडी बांधकाम आहे. आणि हे त्यांचं किचन आहे, किचन इथे आलेल्या गेस्टसाठी जेवण बनवलं जातं आहे. प्रत्येक झाडामागे झाडाच्या खाली चौथरा बांधला आहे बसण्यासाठी आसपास. म्हणजे लोक जर कोकणात आलात, कोकणातलं रिसॉर्ट असल्यामुळे हे टोटल आहे. तुम्ही स्विच पाहू शकता. कोकणामध्ये जे आपले जुने स्विच होते ते स्विच आहेत सगळे. फुल्ली ए सी रूम आहेत, वाड्यामध्ये फुल ए सी आहे. खातूवाड्यामध्ये जे बांधकाम आहे दगडांचं चिरेबंदी आणि प्लस टोटल वुडन आहे, म्हणजे लाकूड आहे, पूर्ण लाकूड आहे.
मी सांगितल्याप्रमाणे हे रूम्स इथे अवेलेबल आहेत. याला देखील टोटल म्हणजे तो जो आपण बघितला डॉमेट्री हॉल टाईप वाडा खातूवाडा, तसंच हे देखील रूम खूप छान आहेत. आतमध्ये लाईट्स बाहेर बघा, प्लस पूर्ण इथे गार्डन आहे खेळण्यासाठी. तसंच खातूवाड्यामध्ये इथे जर का कोणतं फंक्शन तुम्हाला करायचं असेल ते की तुम्ही इथे करू शकता. म्हणजे हा एक स्टेज बांधलेला आहे, काळोख असल्यामुळे मी दिसत नाही आहे टोटल. मित्रांनो, दिवसाचा खातूवाडा सुंदर दिसतोच, परंतु रात्रीच्या वेळेला ह्या ह्या लाईट्स लावल्या आहेत, सुंदर अशा लाईट्स इथे खातूवाड्याच्या रूमच्या बाहेर आहेत, बल्ब वगैरे सुंदर दृश्य दिसते. मित्रांनो, खातूवाड्यात आलात तर इथे असे रूम्स अवेलेबल आहेत आणि I think म्हणजे कपलसाठी रूम छान आहे ते. आणि सेकंड थिंग म्हणजे ह्या रूमचं वैशिष्ट्य म्हणजे हे पूर्ण टोटल बांधकाम दगडांचं आहे आणि याचं लुक तुम्ही पाहू शकता, टोटल दगडांचं बांधकाम आहे. आणि दरवाजे बघा, हे दरवाजे देखील असे पूर्ण लाकडी म्हणजे वूड वेगळ्या प्रकारचं लाकूड आहे, मजबूत दरवाजे आहेत. तसंच इथे ही जी लाईटची व्यवस्था आहे सुपर्ब आहे, म्हणजे जे लुक्स दिले आहे वाड्याला जसं लुक आला पाहिजे तसं लुक दिलेलं आहे. त्याच्यात प्लांटेशन वगैरे खूप छान आहे यांचं. आणि इथे ही गॅलरी आहे रूमच्या बाहेर. इथे तुम्ही या रूममधनं तुम्ही इथे बसण्यासाठी तुम्हाला इथे स्पेस दिलेली आहे. हा दरवाजा खोलून इथे टेबल आणि चेअर म्हणून इथे तुम्ही चहापान वगैरे किंवा इतर काही गप्पा गोष्टी वगैरे करू शकता बसून आणि निवांत बसून. आणि बाजूलाच जर पाहिलात तर swimming pool आहे मोठाच्या मोठा, या तुम्हाला दाखवतो. आणि रिसॉर्टच्या बरोबर मध्यभागी इथे मचान बांधलेले आहे, वर जाऊन तुम्ही फ्रेश हवा खाऊन गप्पा गोष्टी करून यासाठी बसू शकता. दाखवते या. रिसॉर्टमध्ये पार्किंगची व्यवस्था खूप आहे, पण मी जर आला तर पार्किंगसाठी अवेलेबल अशी मस्त प्लेस आहे, स्पेस खूप आहे पार्किंगसाठी. आणि इथे मचान बांधले आहे, ती दाखवतो, एक्सप्लोर करतो तुम्हाला. थोडंसं उंच उंचावर आहे आणि हवा लागण्यासाठी जे खूप म्हणजे सुंदर कल्पना डोक्यातून निर्माण होऊन त्यांनी हे मचान बांधलेले आहे.
या मचानचं एक वैशिष्ट्य पाहू शकता तुम्ही, हे मध मिडलला झाड आहे आणि त्या झाडाच्या बरोबर ब- झाडावर आपण जी मचान बघितली जंगलात त्याप्रमाणे इथे मचान बांधलं आहे. सिटिंग अरेंजमेंट आपण पाहू शकता इथे. या खुर्च्यांवर निवांत बसून फ्रेश हवा खात इथे गप्पा गोष्टी करत ते तुम्ही मस्त निवांत वेळ घालवू शकता खातूवाड्यामध्ये. आणि या मचानवरनं जर तू पाहिलं पूर्ण खातूवाडा तुम्हाला इथनं रिसॉर्ट दिसू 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 शकतो. झालं. वायफाय कनेक्टिव्हिटी आपल्या इथे वायफाय अवेलेबल आहे रिसॉर्टला. इंटिरियर खूप भारी आहे. मित्रांनो, कोकणात गेलात तर खातुवाड्यात जर का जायचं असेल तर त्याचं कॉन्टॅक्ट नंबर मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, अवश्य पहा. खातूवाडा हेरिटेज होम, अं, चि- चिवेली फाटा, घोणसरे चिवेली फाटा. हां, जर आपण आला तिथे आनंद अं, मिळू शकतो एक वेगळा, निसर्गाच्या सानिध्यात वेढलेला असा आपला हा खातूवाडा जस्ट ओपनिंग झालेला आहे, अवश्य व्हिजिट द्या. घोणसरे, तालुका चिपळूण, अं, हा चिवेली फाटा ना? चिवेली फाट्यावरनं जर आतमध्ये आलात, मुंबई जर का चिपळूणवरनं आलात तर राईट साईडला अं, चिवेली फाट्याला टर्न घ्यायचा आहे. चिपळूण गुहागरच्या रस्त्यावर गुहागरच्या दिशेने जाताना अवश्य भेट द्या खातूवाडा. जय श्रीराम.